निवडणुका होतील जातील, पण माणूस आणि गाव एकत्र राहिले पाहिजे, प्रभाकर पाटील यांनी घातली गावकऱ्यांना भावनिक साद. तासगाव कवठेमहांकाळच्या राजकारणात सध्या जिल्हा परिषद निवडणुकांचा धुरळा उडाला असताना चिंचणी गटात मात्र वेगळ्याच पर्वाची नांदी पाहायला मिळाली. राजकारण कितीही गलिच्छ वळणावर गेले तरी घर आणि नाती जपण्यासाठी तरुण नेतृत्वालाही सत्तेचा त्याग करावा लागतो, हे युवा नेते प्रभाकर पाटील यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिले आहे. आपल्या चुलत्यासाठी, भावासाठी आणि घराण्याच्या इभ्रतीसाठी प्रभाकर पाटील यांनी स्वतःचा उमेदवारी अर्ज मागे घेत चिंचणीची निवडणूक बिनविरोध करण्याचा मार्ग मोकळा केला. कौटुंबिक ऐक्यासाठी सत्तेला लाथ. चिंचणी जिल्हा परिषद गटात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे आमदार रोहित पाटील यांनी प्रभाकर पाटील यांचे चुलत भाऊ अक्षय पाटील यांना उमेदवारी देऊन पाटील घराण्यात राजकीय पेच निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. यामुळे मोठी राजकीय कोंडी झाली असताना प्रभाकर पाटील यांनी अत्यंत समजूतदारपणा दाखवला. सोमवारी रात्री चिंचणी येथे ग्रामस्थांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत प्रभाकर पाटील यांनी अत्यंत भावनिक भाषण केले.
तुम्ही आज बघत असशीला, आज भावाभावामध्ये काय परिस्थिती आहे. भावाभावामध्ये भांडणं लागतायत, भावकीमध्ये भांडणं आहेत, घराघरात भांडणं आहेत, मुलगा वडिलांचं ऐकायला तयार नाही. अशा परिस्थितीमध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो, आपल्या सुद्धा गावामध्ये भांडणं लावायचं आणि माझं घर, आमचं कुटुंब फोडण्याचा प्रयत्न आणि आपलं सगळं गाव गावामध्ये दोन तुकडे करण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला, मात्र तो मी निश्चितपणाने यशस्वी होऊन देणार नाही, कुठल्याही परिस्थितीत यशस्वी होऊन देणार नाही. गावामध्ये कूटनीती करण्यात आली, अडचणी निर्माण करण्यात आल्या आणि एक मोठं धर्मसंकट गावापुढे उभा राहिलेलं आपण सगळेजण पाहतोय. आज गावामध्ये काय अवस्था आहे, चौकामध्ये माणसं थांबेनात, एकमेकांशी बोलेनात, घराच्या बाहेर पडेनात. जो गजबजलेला चौक असतो तो आज कुठेतरी मोकळा पडायला लागलेला आपण सगळेजण पाहतोय आणि हेच त्यांना साध्य करायचं होतं. मी तुम्हाला सांगू इच्छितो, आज गावामध्ये प्रचंड अडचणी आहेत, कोण कोणाला संपर्क करेना. मी अनेकांना सकाळी आज फोन केले, मी त्यांना विचारलं संध्याकाळी येताय ना, त्यांनी सांगितलं प्रचंड मोठं धर्मसंकट तुम्ही गावासमोर उभं केलेलं आहे. आज मी जाहीररित्या सांगतो की मी या ठिकाणी थांबायचा निर्णय घेतलेला आहे. या गावासाठी, या गावाला अडचण निर्माण होऊ नये, गावागावामध्ये भावकी भावकीमध्ये भांडणं निर्माण होऊ नयेत, म्हणून या गावाला अडचण निर्माण होऊ नये म्हणून या ठिकाणी मी आज थांबायचा निर्णय घेतलेला आहे.
महाराष्ट्र मराठी न्यूज, तासगाव.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.